जगद्गुरु तुकाराम राजाधिराज भगवान
महाराज की जय. राघव राजा राघव राजा रघुपती राघव राजा हे राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम
राघव राघव रघुपती राघव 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 रघुपती राघव राघव राजा रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम
राघव रघुपती राघव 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 रघुपती राघव राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
या ठिकाणी जमलेले माझे संत सज्जन बंधू आणि भगिनी, आतापर्यंत प्रस्तावनेमध्ये बऱ्याच महाराजांचं तुम्ही संबोधन ऐकलं. हा कार्यक्रम परवापासून म्हणजे 3 दिवस चालू आहे. हेतू काय आहे याची जाण आपल्याला आलेली आहे. मी जास्त न वेळ घेता थोडक्यात मी आताच आमच्या ताईने आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध केलं आणि आम्ही आता थोडंसं कोड्यात टाकणार. दृष्टांत देतो थोडासा तुकाराम महाराजांचा. तुकाराम महाराज ज्या वेळेला भंडाऱ्या डोंगरावर होते, अनुग्रह घेऊन त्यांच्या सद्गुरूंनी सांगितलं साधना करा आणि साधनेमध्ये गोडी निर्माण व्हावी म्हणून त्यांना स्वप्नामध्ये साक्षात्कार दिला. त्यावेळेला त्यांचे सद्गुरू होते ओतूरमध्ये आणि तुकाराम महाराज भंडारा डोंगरामध्ये.
रामचंद्र
स्वप्नावस्थेत साधकाशी संभाषण करणारे असे ते सद्गुरू. त्याच्यानंतर आमचे माधवानंद प्रभूजी ज्यावेळेला गिरमलाप्पा असताना भाऊसाहेब महाराजांचा सप्ताह होतो आणि पालखी सोहळा हुबळीवरून इंचगिरीला आला. 2 दिवस लागले असतील किंवा 2.5 दिवस लागले असतील. या काळामध्ये घरून निघाल्यापासून इंचगिरीला येईपर्यंत आपल्यासमोर जसे आपण बंधू भगिनी माझ्यासमोर आहात तशा पद्धतीने गिरमालाप्पाच्या पुढं तिकडून आलेली मंडळी बसलेली आहेत. सर्वांना सूचक असा प्रश्न केला गिरमालाप्पाने, तुम्ही हुबळीवरून निघाला, अंतर बरंच आहे, वेळी बराच लागला, 2-2.5 दिवस, इथं येईपर्यंत मला एक जण हात वर करून असं सुचवा की ज्याचा श्वास हुबळीनं निघाल्यापासून इंचकीला येईपर्यंत नामाशिवाय वायफट गेला नाही असा कोणी असेल, त्यावेळी त्यांनी हात वर करा. सगळ्यामधून एकाच हात वर केला माधवानंद प्रभूजींनी. आता थोडस आणखी दुसरं दृष्टांत देतो. आमचे मीराबाईला माहीत आहे, कवले महाराज आले, मला अनुग्रह कुंडा महाराजांचा पण होता अगोदर. कुंडा महाराजांनी मी बाल्यावस्थेत पाहिलं, त्यांचा अनुग्रह मिळाला, पण राग नाही झाला. पण कवले महाराज ज्या वेळेला अधिकार घेऊन बाहेर पडले, पहिल्यांदा आले जवळ्याला आमच्या घरी, जुने नामधारक म्हणून. त्यांनी नाम साधना द्यायला सुरुवात केली, पुरुषांनाही आणि स्त्रियांनाही. स्त्रियांच्या बाबतीत, भगिनीच्या बाबतीत मला थोडंसं अधिक सांगायचं आहे. कवले महाराजांनी नाम देऊन बाजूला नाही सरले. ज्याला नाम दिलंय त्याला अनुभूती मिळावी, त्याला प्रचिती मिळावी, त्याला साक्षात्कार व्हावा आणि त्याचं साधनेमध्ये आनंद उत्तेजन कसं मिळावं हा दृष्टिकोन कवले महाराजांचा होता. म्हणून प्रत्येक मातेला ते सांगायचे, नवरात्रामध्ये 9 दिवस तुमचा उपवास असतो, नवरात्रामधल्या 9 दिवसामध्ये तुम्ही जर त्या श्वास त्या उपवासाबरोबर 9 दिवस अखंड नामस्मरण केलं, म्हणजे मौन धारणा धारण करून 9 दिवस जर अखंड नामस्मरण केलं तर तुम्हाला तुमच्या आत्म्याचं दर्शन व्हायला काय अवघड नाही.
अशाच पद्धतीनं मीराबाईला विचारायचंय, माझी आई त्यांचे अनुग्रहित कोंडरा महाराजांचे, नंतर मग बाबांचे अनुग्रहित झाले. मौन धारण करून 9 दिवसाचं अनुष्ठान त्यांनी मांडलं. त्या अनुष्ठानामध्ये नामस्मरण करताना थोडीशी चूक त्यांच्याकडून होत होती. कोणती चूक? तर श्वासाला गती असावी, ती कशा पद्धतीची असावी हे त्यांना माहीत नव्हतं. त्यांचं श्वास चालू घेणं आणि सोडणं सोडणं साक्षात्कारामध्ये कवले बाबा कुठे तर जुनोनी मठावर, आमची म्हातारी कुठे तर जवळामध्ये अनुष्ठान करताना त्यांनी काय सांगितलं, कसा तुझा नामस्मरणाचा हा वेग, जणू काय तुझा भाता चाललाय, भाता चाललाय, इतक्या वेगात नामस्मरण करू नये. आता मी थोडंसं आपल्याला या सगळ्याच्या सारावरून तुकाराम महाराजांच्याकडं एक वाक्य आहे, असाध्य ते साध्य कारण अभ्यास तुका म्हणे, असाध्य ते साध्य कारण अभ्यास तुकाराम. माधवानंद प्रभूजी हुबळीवरून निघाले, इंचगिरीला आले. त्यांनी येताना जे नामस्मरण केलं त्यावेळेला त्यांच्या श्वासाच्या गतीवर नियंत्रण ठेवलं होतं. त्यांच्या श्वासाच्या गतीवर नियंत्रण ठेवलं होतं. आताच मी सांगितलं की भात्यासारखं नाम चालू नाही, काहीतरी त्याला नियंत्रण असावं. आणि मग आता तुकाराम महाराज काय म्हणतात, असाध्य ते साध्य कारण अभ्यास तुका. मग कोणता अभ्यास? तर तो अभ्यास म्हणजे स्वच्छ जाणीव. आणि त्यासाठी कशा पद्धतीनं श्वास घ्यावा, कशा पद्धतीनं सोडावा, हे ज्याचं त्यांना अनुभवायचं आहे. अनुभवातून आपण आपली सुधारणा करून घेत असतो. तुकाराम महाराज भंडाऱ्यावरून भामचंद्रावर आले आणि त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली त्याच्या भंडाऱ्याप्रमाणेच. त्यांनी सांगितलंय, 13 दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठ्ठल भेटला निराकार. माझी मला जाण झाली किती दिवसामध्ये? 13 दिवसामध्ये.
15 दिवसांनी.
13 दिवसामध्ये इथंच जाण झाली. त्याच्या अगोदर भंडाऱ्यावर त्यांनी साधना केली नाही की केली साधना, परंतु तिथल्या साधनेमध्ये श्वासावरच्या गतीवर आणि भामचंद्रामध्ये आल्यानंतर श्वासाच्या गतीवर जे नियंत्रण ज्ञान ठेवलं म्हणून त्यांना सोपर्यंत जाता आलं. मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, ज्याची त्यांनी घ्यावी ओळखण करून, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. नित्यनामे नामस्मरण करताना आपल्यातले दोष, आपल्यातले उणीवा आपला सद्गुरू आपल्या जाण करून देत असतो. अशा पद्धतीने जाण करून घेऊन मी फक्त एक अभंग म्हणून देखू जातो. घेईन मी जन्म जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा,
घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा,
घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा,
घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा.
तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे
पूजन. तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
घेईन लोटांगण
द्वारी हरिनाम
कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन. बोला.
महाद्वारी
हरिनाम कीर्तन संताचे
पूजन,
हरिनाम कीर्तन संताचे
पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
घेईन लोटांगण महाद्वारी, घेईन लोटांगण महाद्वारी, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन. घेईन लोटांगण महाद्वारी, घेईन लोटांगण हरिनाम कीर्तन संताचे, हरिनाम कीर्तन. आणि कसायास न करी धरी आस, आणि कसायास न करी आणि कसायास राही न उदास सर्व भावे, राही न उदास सर्व भावे. हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे. राही न उदास, राही न उदास सर्व भावे, हरिनाम कीर्तन संताचे.
मोक्ष
मारी त्या दासी, मोक्षा माघारी कामारी त्या दासी.
मोक्षा मगारी कामारे होय सांगू ऐसी
तुका म्हणे होय सांगू तैसी, तुका म्हणे घेईन मी जन्म त्यासाठी, घेईन मी जन्म त्यासाठी, घेईन मी जन्म.
महाद्वारी
झाली सेवा ज्यांची केली त्यांच्या चरणी अर्पण करून मी माझ्या सेवेला पूर्णविराम. राजा.